इयत्ता चौथीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यानं पुस्तकाची दोन पानं फाडल्याचं बघून दोन शिक्षिकांनी त्या विद्यार्थ्याला इतकं जबर बदडून काढलं की त्याच्या अंगावर अक्षरशः वळ उठले. गोव्यात दोन सप्टेंबर रोजी घडलेल्या या घटनेचे पडसाद इतके जबर उमटले की पोलिसांनी दोन्ही शिक्षिकांना अटक करून नंतर जामिनावर सोडलं. शाळा व्यवस्थापनानं दोघींना निलंबित केलं. आता शिक्षण संचालक त्यांची चौकशी करत आहेत. त्यात शिक्षिका दोषी आढळल्यास त्यांची सेवेतून कायमची हकालपट्टी केली जाईल असं आश्वासन खुद्द गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना द्यावं लागलंय. पण या घटनेनंतर मुलांना शिस्त लावण्यासाठी शिक्षकांनी अशी कठोर शिक्षा करावी का? आणि जर शिक्षा पद्धतीच नसेल तर बालवयात चुकीची जाणीव मुलांना होईल का? असे दोन मूलभूत प्रश्न पुन्हा उभे राहिलेत. या एकंदरीत विषयावर भाष्य करणारा गोवन वार्ताचा हा डिजिटल वृत्तांत. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. श्यामची आई चित्रपटातील छडी लागे छमछम विद्या येई घमघम हे गाणं तुम्हाला आठवतही असेल. साधारण नव्वदीच्या दशकातील प्राथमिक शाळेचे शिक्षक म्हणजे साक्षात यम वाटायचे. बेशिस्त वागणाऱ्याला ते वळ उठेपर्यंत फोडून काढायचे. डोळे वठारले तरी विद्यार्थी थरथर कापायचे. अशा स्थितीत पालकही शिक्षकांना दोष देत नव्हते. पण कालांतरानं बालहक्क आयोग स्थापन झाला. त्यांनी बालमानसशास्त्राचा अभ्यास करून शिक्षा करण्याची पद्धतच बंद केली. तशी शिक्षा करणं गुन्हा ठरवलं गेलं. तरी देखील गोव्यातील म्हापशाजवळील वागाळी कामुर्ली गावातील श्री सरस्वती मंदिर प्राथमिक विद्यालयाच्या दोन शिक्षिकांनी एका विद्यार्थ्याला अक्षरशः वळ उठेपर्यंत बदडून काढलं. दोन सप्टेंबर रोजी चौथीच्या वर्गातील एका विद्यार्थ्यानं पुस्तकाची दोन पानं फाडली. हा प्रकार पाहून एका शिक्षिकाच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्या विद्यार्थ्याला बडवण्यास तिने सुरुवात केली. इतक्यात तो विद्यार्थी बचावासाठी वर्गाबाहेर पळाला. हे बघून दुसऱ्या शिक्षिकेनं त्याला पकडलं आणि दोघींनी त्या विद्यार्थ्याला स्टीलच्या पट्टीनं चांगलंच बदडून काढलं. यातील एका शिक्षिकेचं नाव आहे सुजल गावडे, तर दुसऱ्या शिक्षिकेचं नाव आहे कनिषा गडेकर. एक शिक्षिका मराठी आणि गणिताचा विषय शिकवते, तर दुसरी शिक्षिका इंग्रजी आणि परिसर अभ्यास शिकवते. ही शाळा सरकारी प्राथमिक विद्यालय होती, मात्र नंतर ती एका खाजगी व्यवस्थापनानं चालवण्यास घेतली आहे. या शिक्षिकांनी विद्यार्थ्याला हात, पाय, पाठ, छाती आणि मांड्यांवर पट्टीनं जबर मारहाण केली. यात मुलाच्या अंगावर जखम झाली, रक्त आलं आणि सूजही आली. हा प्रकार घडल्यानंतर दुसऱ्या शिक्षिकेनं त्या विद्यार्थ्याच्या तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या आतेभावाला बोलावलं. त्यालाही या प्रकाराची वाच्यता न करण्याची धमकी दिल्याचा आरोप पालकांनी केला आहे. संशयित शिक्षिकेनं पीडित विद्यार्थ्याच्या वडिलांना फोन करून मुलाला मारल्याची कल्पना दिली होती. मात्र मुलगा घरी आल्यानंतर त्याला अमानुषपणे मारहाण केल्याचं वडिलांच्या लक्षात आलं. त्यांनी तत्काळ कोलवाळ police स्थानकात लेखी तक्रार दिली. प्रकरण इतकं तापलं की खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांना शिक्षण मंत्री या नात्यानं त्यावर बोलावं लागलं.
या सगळ्या घटनांची दखल घेऊन या दोन्ही शिक्षिकांना शाळा व्यवस्थापनानं तत्काळ निलंबित केलं. आता शिक्षण संचालक आणि police या दोन्ही शिक्षिकांची चौकशी करत आहेत. त्यात शिक्षिकांची चूक आढळल्यास त्यांना सेवेतून कायमचं काढून टाकलं जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांना द्यावं लागलंय. आता या घटनेनंतर मुलांना शिस्त लावण्यासाठी शिक्षकांनी शारीरिक शिक्षा करावी का, असा मूलभूत प्रश्न उभा राहतोय. तसंच जर चुकीला शिक्षा नसेल तर मुलांना शिस्त लागेल का, असाही दुसरा प्रश्न निर्माण होतोय. अठ्ठावीस मार्च दोन हजार चौदा रोजी अशाच प्रकरणावर मुरगावात एक तक्रार दाखल झाली होती. तेव्हा सडा येथील सरकारी प्राथमिक शाळेच्या शिक्षिकेनं सख्या बहिणी असलेल्या दोन विद्यार्थिनींना मारहाण केली होती. त्या प्रकरणात बाल न्यायालयानं शिक्षिकेला दोषी ठरवून मारहाणीसाठी दहा हजार रुपयांचा दंड ठोठावला होता. दंड न दिल्यास सहा महिन्यांची साधी कैद सुनावली होती. विद्यार्थिनींच्या छळासाठी एक दिवसाची कैद आणि एक लाख रुपयांचा दंडही ठोठावला होता. मात्र पुढं मुंबई उच्च न्यायालयानं शिक्षिकेची निर्दोष मुक्तताही केली होती. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त निर्माण करणं हे शिक्षकांचं कर्तव्य असतं. शिस्तीसाठी शिक्षकानं विद्यार्थ्याला मारहाण केली तरी तो गुन्हा ठरत नाही, असं निरीक्षण नोंदवून उच्च न्यायालयानं बाल न्यायालयाचा निकाल रद्द केला होता. आता तुम्हाला याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.